नमस्कार आपण पाहतात कटू सत्य लाईव्ह न्यूज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब शेअर लाईक कमेंट करून महाराष्ट्र नवीन नवनवीन बातम्यांसाठी बेल ऐकन दाबायला विसरू नका दा स्पेन स्पेशल फ्लाईट ने कोण कौन कोणाला घेऊन गे गेलं अमित सळुंके स्पेन मध्ये कोणाला स्पेशल चार्टर फ्लाईट ना घेऊन गेलं आणि त्या चार्टर फ्लाईट मध्ये आठ तासामध्ये कोणती पार्टी चालली होती ते येईल ना कोण होते त्या विमानामध्ये एकनाथ शिंदे सांगावं लागेल आपलं कोणते आपले त्यांचे चिरंजीव बाळराजे काय श्रीकांत शिंदेने सगळं सांगावं लागेल चार्टर फ्लाइटने स्पेन ला कोणी नेलं अमित साळुंके अमित साळुंकेने कोणाला नेलं आय रिपीट स्पेनला पार्टी करण्यासाठी चार्टर फ्लाईटने कोणाला नेलं अमित साळुंकेने हा खर्च कोणासाठी केला ते चार्टर फ्लाईट कोणाचं चा होतं साळमिके बरोबर आपण गेला सगळे कोण होते त्या विमानात आणि त्या आठ तासाच्या प्रवासामध्ये त्या विमानामध्ये काय सुरू होत सगळे पुरावे मिळतील मिस्टर श्रीकांत शिंदे थोडा धीर मुंबईला आपण आला टोळू द्या जनतेला सगळे या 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 जगदीश बोला काय म्हणताय बघ माझ्याकडे त्याविषयी काही माहिती नाही सरकारच्या काळामध्ये कधी कोणाला अटक होईल कधी कोणावर गोळीबार होईल आणि सरबत पिणाऱ्या माणसालाही दारू पितो म्हणून अटक केली जाईल हा और आ, कुछ भी हो सकता है पुलिस और पुलिस की यंत्रणा बीजेपी विरोधियों को इस प्रकार से प्रताड़ित करने के लिए ही यहाँ है बाकी सरकार में कुछ काम नहीं है मैं जानकारी ले लूंगा खरसे साहब के एक दामाद उनको भी ऐसी एक केस में ईडी ने अरेस्ट किया था कुछ में कुछ मिला नहीं दो दिन से खरसे साहब सरकार के खिलाफ मैं दोन दिवसा खरसे साहब सरकारच्या विरुद्ध आणि खास करून गिरीश महाजन यांच्या विरोधामध्ये ठामपणे बोलतायत पुराव्यांसह बोलतायत आणि त्यानंतर पुढल्या चोवीस तासामध्ये ताबडतोब ही कारवाई झाली रेव पार्टी एकनाथराव खडसे यांनी जे मुद्दे मांडले जे आरोप केले त्याची चौकशी होत नाही त्याची चौकशी होत नाही पण जो आरोप करतो त्याच्या घरावर धाडी घातल्या जातात ही पार्टी ती पार्टी तुमचं काय चाललंय अख्खा भारतीय जनता पक्ष म्हणजे रेव पार्टी आहे तुम्हाला माहिती आहे का अख्खा भारतीय जनता पक्ष म्हणजेच रेव पार्टी आहे खोटे गुन्हे दाखल करे आता नाशिक मध्ये आज शिवसेनेचे दोन लोकांना मिस्टर महाजन प्रवेश देत आहेत त्यांच्यावरती ते आधी गुन्हे दाखल केले आणि त्यांच्यावर दबाव आणला पक्ष आणण्याचा भा, भाजपात या आणि भाजपात येण्याआधी त्यांच्यावरती गुन्हे काढून टाकले हे एक नवीन तंत्र आहे सुधाकर बर होते आमचे त्यांच्या कुटुंबावर मोफकाच्या कारवाया केल्या भाजपात गेले के रफादा प्रत्येक माझ्या बाजूला साधन पासवू देत आमचे उपनेते काम करतात नगर जिल्ह्यात त्यांचे अति खोटे गुन्हे नगर जिल्ह्यातले आमचे शहर प्रमुख किरण काळे त्यांनी भ्रष्टाचाराविरुद्ध आंदोलन सुरू केलं महानगरपालिकेच्या आणि तिकडल्या आमदारांच्या दहशतवादाविरुद्ध चारशे कोटीचा घोटाळा काढला त्यांच्या विरोधामध्ये गुन्हा कोणतरी आणली एक महिला उभी केली आणि बलात्काराचा गुन्हा पहाटे तीन वाजता अटक त्याच्यामुळे एकनाथराव खडसे यांच्यावरती त्यांच्या कुटुंबावरती जर कारवाई झाली असेल तर आश्चर्य वाटण्याचं कारण अशा प्रकारच्या कारवायांना आम्हाला यापुढे सामोरं जावं लागेल फडणवीसांच्या राज्यामध्ये गिरीश महाजन नावाचा हा जो सांड आहे हा मोका सुटलेला आहे आणि याला जर आवरलं नाही तर एक दिवस हा देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा गाडल्याशिवाय राहणार नाही मातीमध्ये माझ शब्द तुम्ही लक्षात ठेवा या अशा प्रवृत्ती ज्या आहेत यंत्रणांचा खोटा वापर करून राजकीय विरोधकांना बदनाम करणाऱ्या आम्ही त्यातून गेलेलो आहोत ना आमच्याकडे ईडी सीबीआय सगळं पाठवून झालं खोट्या गुन्हे खोट्या गुन्ह्यांमध्ये आम्ही लढतो आहोत आम्ही लढत राहू पण तुम्हाला महाग पडेल लक्षात घ्या हे जेव्हा तुमच्यावरती उलटेल तेव्हा महाग पडेल अमित साळुकेच काय झालं अमित साळुकेचा संबंध एकनाथ शिंदे आणि त्यांच्या मुलाशी आहे पोलीस कारवाई करणार आहेत गुन्हा दाखल करून अँटी करप्शन रेव पार्ट्या कोणाच्या होतात आमचे आमदार आणि खासदार मी परत सांगतो चार खासदार आणि पंधरा ते सोळा आमदार हे भाजपच्या ह्या लोकांच्या आणि ट्रॅप पुढे गेले आणि त्याच्यामध्ये या नशेच्या पार्टीचाही संबंध आहे नशेची पार्टी झाल्याशिवाय हानी ट्रॅप करता येत नाही करेक्ट हे सगळं करेक् केलं आहे एकनाथराव खडसे दोन दिवसापासून सरकारवर तुटून पडलेलं आहे त्याची किंमत ते मस्त आहेत त्याचं कुटुंब मफत आहे हे शाप महाराष्ट्राचे ह्या लोकांना लागल्याशिवाय राहणार नाही मी अमित शहाना उपराष्ट्रपती होतील असं म्हटलेलं नाही आपण रोखोक काळजीपूर्वक वाचलं पाहिजे त्यांना पंतप्रधान पदाची महत्वाकांक्षा आहे असं मी म्हटलं त्यांना दिल्लीतल्या सर्वोच्च पदी येण्याची महत्वाकांक्षा अमित शहा आहे त्या दृष्टीने त्यांची पावलं पडतायत कळलं आणि नरेंद्र मोदी ते होऊ देणार नाही भविष्यात घडामोडी घडतायत आणि नरेंद्र मोदी पंच्याहत्तर वर्षाचे होत आहेत त्याच्यामुळे काय होईल कोणत्याही परिस्थितीमध्ये अमित शहाना ते त्यांच्या पदावरती येऊ देणार नाही कदाचित ते अमित शहाना गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून पाठवतील याची मला जास्त खात्री वाटते अरे काय सोळा नाही मध्यंतरी तेरावे अवतार म्हणाले होते कोणतरी भाजपचे लोक तीन महिन्यापासून पण मोदी उतरत नाही असं कोण म्हणत आहे काय करतात ते कुठल्या पक्षात आहेत सध्या मला माहित नाही चला सर श्रीकांत शिंदे यांनी असं म्हटलंय की माझ्यावर जे आरोप केलेले आहेत ते पुरावे रावतांनी नक्की देणार पुरावे शोधण्याचं काम ते तपास झाला आणि कशा प्रकारे झालाय याची माहिती देतात जी परवा खडसे साहेबांनी दिली मी सातत्याने देतोय अंजली दमानिया देतात मग पोलीस कशा करताय तुमची भांडी घासायला अँटी करप्शन आहे हा अँटी करप्शन लाच उत्पन्न प्रतिबंधक खातं पिढी ते तुमच्या घरची धुणी भांडी करायला आहेत का त्यांचं काम काय आम्ही पुरावे दिल्यावर विरोधी पक्षाच्या नेत्यांना अटका करून पुरावे निर्माण करताना त्यांना टाका नाही टायर मध्ये आपोआप आता झारखंडचे पोलीस अमिर साळुंकेकडनं पुरावे घेतील झारखंडचे पोलीस म्हणजे भाजपचे पोलीस नाही आहेत अमित साळुंकेला तिकडे घेऊन गेलेले आहेत ना आता तिथे जे स्टेटमेंट येणार आहेत जो तपास येणार आहे त्याच्यामध्ये हे पैसे कोणत्या मेडिकल फाउंडेशनला गेले कोणत्या राजकारणात गेले स्पेनला स्पेशल फ्लाईटने कोण कुंण कोणाला घेऊन गेलं अमित साळुंके स्पेन मध्ये कोणाला स्पेशल चार्टर फ्लाईट न घेऊन गेलं आणि त्या चार्टर फ्लाईट मध्ये आठ तासामध्ये कोणती पार्टी चालली होती ते येईल ना कोण होते त्या विमानामध्ये एकनाथ शिंदेना सांगावं लागेल कोणते आपले त्यांचे चिरंजीव बाळराजे काय श्रीकांत शिंदेने सगळं सांगावं लागेल चार्टर फ्लाइटने स्पेन ला कोणी नेलं अमित साळुंके अमित साळुंकेने कोणाला नेलं आय रिपीट स्पेनला पार्टी करण्यासाठी चार्टर्ड फ्लाइटने कोणाला नेलं अमित साळुंकेने हा खर्च कोणासाठी केला हे चार्टर फ्लाइट कोणाचं होतं अमित साळुंके बरोबर आपण गेला सगळे कोण होते त्या विमानात

बात सामने आ रही है ये लोग नरेंद्र मोदी को रिटायर करना चाहते हैं। उसमें अमित शाह जी भी सब लोग। और एक चल चल रही रही है, है। एक है। और उसके लिए एक रेस और लिए दूसरे के पांव खींच रहे अमित शाह जी को तो एक महत्वाकांक्षा आकांक्षा है प्रधानमंत्री होने की कि तो मोदी जी के बाद मैं, फिर राजनाथ सिंह को लगता है मैं और किसी को लगता है मैं ये मई मई में देश का नुकसान हो जाएगा लेकिन किसी भी हालत में नरेंद्र मोदी अमित शाह जी को प्रधानमंत्री के दौर में नहीं आने देंगे आप देखिए तो सप्टेम्बर तो तो की राजनीति है जो सितंबर में होने वाला है राजनीति का खेल उसकी शुरुआत जगदीप धनखड़ जी के इस्तीफे से हुई की मग आता करा ना तुमचं सरकार आहे ना अर्थमंत्री तुमचेच आहेत ना तुम्ही आश्वासन दिलेलं आहे तुमच्या जाहीरनाम्यात भाजपच्या ज्या सरकारमध्ये तुम्ही आहात तुम्ही कशाला मुख्यमंत्री व्हायला पाहिजे मी कॅबिनेट मध्ये हा विषय तरी मांडा ना कॅबिनेटच्या पुढल्या बैठकीमध्ये हसन मुश्रीफ तुम्ही हा विषय मांडा जो तुम्ही सांगता येतो आणि हा विषय मांडल्याची जी नोंद आहे मिनिट्स आहे त्या जनतेसमोर घेऊन नियम और कानून की तरह काम नहीं हुआ है चौदा हजार को लाडली बहनों का फायदा हो गया उसका मतलब क्या है कोण आई लोग कितने करोड का घाटा सरकार को पड़ा है ये जो सुविधा थी ये सीनियर सिटीजन महिला को नहीं थी साठ के ऊपर जो महिलाएं थी उनके लिए लाडली बहन योजना का लाभ नहीं था लेकिन अढ़ाई लाख ऐसी महिलाएं हैं जिसकी उम्र साठ साल से ज्यादा है उनको भी ये ये लोगों ने भी फायदा लिया और लगभग साढ़े चार से करोड़ का घाटा बोझ सरकार की तिजोरी पर आ गया साढ़े चार से करोड़ समझ लीजिए महिलाओं के नाम पर पुरुष खाते हैं है साठ साल की उम्र से ज्यादा महिला है जिनको ये नियम नहीं बिठाया था उसने भी लिया दो लाख से ज्यादा महिलाओं ने तो सरकार में तरह से अराजकता फैली थी चुनाव जीतने के लिए थैंक यू वो या जनता जगदीश बोला क्या बनता मग माझ्याकडे त्याविषयी काही माहिती नाहीये या सरकारच्या काळामध्ये कधी कोणाला अटक होईल कधी कोणावर गोळीबार होईल आणि सरबत पिणाऱ्या माणसालाही दारू पितो म्हणून अटक केली जाईल हा और कुछ भी हो सकता है पुलिस और पुलिस की यंत्रणा बीजेपी विरोधियों को इस प्रकार से प्रताड़ित करने के लिए ही यहाँ है बाकी सरकार में कुछ काम नहीं है मैं जानकारी ले लूंगा खरसे साहब के एक दामाद उनको भी ऐसे एक केस में ईडी ने अरेस्ट किया था कुछ में कुछ मिला नहीं दो दिन से खरसे साहब सरकार के खिलाफ मैं दोनों दिवसा खड़से साहब सरकारच्या विरुद्ध आणि खास करून गिरीश महाजन यांच्या विरोधामध्ये ठामपणे बोलतायत पुराव्यांसह बोलताय आणि त्यानंतर पुढल्या चोवीस तासामध्ये ताबडतोब ही कारवाई झाली देव पार्टीची एकनाथराव खडसे यांनी जे मुद्दे मांडले जे आरोप केले त्याची चौकशी होत नाही त्याची चौकशी होत नाही पण जो आरोप करतो त्याच्या घरावर धाडी घातल्या जातात ती पार्टी ती पार्टी तुमचं काय चाललंय अख्खा भारतीय जनता पक्ष म्हणजे रेव पार्टी आहे तुम्हाला माहिती आहे का अख्खा भारतीय जनता पक्ष म्हणजेच रेव पार्टी आहे खोटे गुन्हे दाखल करे आता नाशिकमध्ये आज शिवसेनेचे दोन लोकांना मिस्टर महाजन प्रवेश देत आहेत त्यांच्यावरती आधी गुन्हे दाखल केले आणि त्यांच्यावर दबाव आणला पक्ष आणण्याचा भा, भाजपात या आणि भाजपात येण्याआधी त्यांच्या अर्धे गुन्हे काढून टाकले हे एक नवीन तंत्र आहे सुधाकर बळूजर होते आमचे त्यांच्या कुटुंबावर मकुकाच्या कारवाया केल्या भाजपात गेले के प्रफादा प्रत्येक माझ्या बाजूला साधन पासवू देत आमचे उपनेते काम करतात नगर जिल्ह्यात त्यांचे अति खोटे गुन्हे नगर जिल्ह्यातले आमचे शहर प्रमुख किरण काळे त्यांनी भ्रष्टाचाराविरुद्ध आंदोलन सुरू केलं महानगरपालिकेच्या आणि तिकडल्या आमदारांच्या दहशतवादाविरुद्ध चारशे कोटीचा घोटाळा काढला त्यांच्या विरोधामध्ये बलात्काराचा गुन्हा कोणतरी आणली एक महिला उभी केली आणि बलात्काराचा गुन्हा पहाटे तीन वाजता अटक त्याच्यामुळे एकनाथराव खडसे यांच्यावरती त्यांच्या कुटुंबावरती जर कारवाई झाली असेल तर आश्चर्य वाटण्याचं कारण अशा प्रकारच्या कारवायांना आम्हाला यापुढे सामोरं जावं लागेल फडणवीसांच्या राज्यामध्ये गिरीश महाजन नावाचा हा जो सांड आहे हा मोखाड सुटलेला आहे आणि याला जर आवरलं नाही तर एक दिवस हा देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा गाडल्याशिवाय राहणार नाही माती मातीमध्ये माझ शब्द तुम्ही लक्षात ठेवा या अशा प्रवृत्ती ज्या आहेत यंत्रणांचा खोटा वापर करून राजकीय विरोधकांना बदनाम करणाऱ्या आम्ही त्यातून गेलेलो आहोत ना आमच्याकडे ईडी सीबीआय सगळं पाठवून झालं खोट्या गुन्ह्यांमध्ये आम्ही लढतो आहोत आम्ही लढत राहू पण तुम्हाला महाग पडेल लक्षात घ्या हे जेव्हा तुमच्यावरती उलटेल तेव्हा महाग पडेल अमित साळुंकेच काय झालं अमित साळुंकेचा संबंध एकनाथ शिंदे आणि त्यांच्या मुलाशी आहे पोलीस कारवाई करणार आहेत गुन्हा दाखल करून अँटी करप्शन रेव पार्ट्या कोणाच्या होतात आमचे आमदार आणि खासदार मी परत सांगतो चार खासदार आणि पंधरा ते सोळा आमदार हे भाजपच्या ह्या लोकांच्या आणि ट्रॅप पुढे गेले आणि त्याच्यामध्ये या नशेच्या पार्टीचाही संबंध आहे नशेची पार्टी झाल्याशिवाय हानी ट्रॅप करता येत नाही yeah. करेक्ट हे सगळं भाजपने केलं आहे सगळं भाजप निर्माण करत एकनाथराव खडसे दोन दिवसापासून सरकारवर तुटून पडलेलं आहे त्याची किंमत ते मोफतात त्याचं कुटुंब मोफत आहे हे शाप महाराष्ट्राचे ह्या लोकांना लागल्याशिवाय राहणार नाही मी अमित शहा उपराष्ट्रपती होतील असं म्हटलेलं नाही आपण पंतप्रधान पदाची महत्वाकांक्षा आहे असं मी म्हटलं त्यांना दिल्लीतल्या सर्वोच्च पदी येण्याची महत्वाकांक्षा अमित शहा आहे त्या दृष्टीने त्यांची पावलं पडतायत कळलं आणि नरेंद्र मोदी ते होऊ देणार नाही भविष्यात या दिल्लीच्या घडामोडी घडतायत आणि नरेंद्र मोदी पंच्याहत्तर वर्षाचे होत आहेत त्याच्यामुळे काय होईल कोणत्याही परिस्थितीमध्ये अमित शहाना ते त्यांच्या पदावरती येऊ देणार नाही कदाचित ते अमित शहाना गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून पाठवतील याची मला जास्त खात्री वाटते था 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 था। अरे सोळा नाही मध्यंतरी तेराव्या अवतार म्हणाले होते कोणतरी भाजपचे लोक तीन महिन्यापासून पण मोदी उतरत नाही असं कोण म्हणत आहे काय करतात ते कुठल्या पक्षात आहेत सध्या मला माहित नाही चला श्रीकांत शिंदे यांनी असं म्हटलंय की माझ्यावर जे आरोप केलेले आहेत ते पुरावे करून नक्की देणार पुरावे शोधण्याचं काम ते तपास झाला आणि कशा प्रकारे झालाय याची माहिती देतात जी परवा खडसे साहेबांनी दिली मी सातत्याने देतोय अंजली दमानिया देतात व पोलीस कशा करताय तुमची भांडी घासायला अँटी करप्शन आहे हा अँटी करप्शन लाच उत्पन्न प्रतिबंधक खातं पिढी हे तुमच्या घरची धुणी मांडी करायला काम काय आम्ही पुरावे दिल्यावर विरोधी पक्षाच्या नेत्यांना अटका करून खोटे पुरावे तुम्ही निर्माण करताना त्यांना टाका नाही टायर मध्ये पुरावे येतील आता झारखंडचे पोलीस अमित साळुंकेकडनं पुरावे घेतील झारखंड पोलीस म्हणजे भाजपचे पोलीस नाही आहेत अमित साळुंकेला तिकडे घेऊन गेलेले आहेत ना आता तिथे जे स्टेटमेंट येणार आहेत जो तपास येणार आहे त्याच्यामध्ये हे पैसे कोणत्या मेडिकल फाउंडेशनला गेले कोणत्या राजकारणात गेले स्पेनला स्पेशल फ्लाईटने कोण कोणाला घेऊन गे गेलं अमित स्पेन मध्ये कोणाला स्पेशल चार्टर फ्लाईट न घेऊन गेलं आणि त्या चार्टर फ्लाईट मध्ये आठ तासामध्ये कोणती पार्टी चालली होती हे येईल ना कोण होते त्या विमानामध्ये एकनाथ शिंदेना सांगावं लागेल कोणते आपले त्यांचे चिरंजीव बाळराजे काय ठिकाण शिंदेना सगळं सांगावं लागेल चार्टर फ्लाइटने स्पेनला कोणी नेलं अमित साळुंके अमित साळुंकेने कोणाला नेलं आय रिपीट स्पेनला पार्टी करण्यासाठी चार्टर फ्लाईटने कोणाला नेलं अमित साळुंकेने हा खर्च कोणासाठी केला हे चार्टर फ्लाईट कोणाचं चा होतं अमित साळुंके बरोबर आपण गेला सगळे कोण होते त्या विमानात

बात सामने आ रही है ये लोग नरेंद्र मोदी को रिटायर करना चाहते हैं उसमें अमित शाह जी भी सब लोग और एक दौड़ चल रही है एक रेस चल रही है और उसके लिए एक दूसरे के पांव खींच रहे हो अमित शाह जी को तो एक महत्वाकांक्षा आकांक्षा है प्रधानमंत्री होने की कि मोदी जी के बाद मैं फिर सिंह को लगता है मैं और किसी लगता है मैं मई मई में देश का नुकसान हो जाएगा लेकिन किसी भी हालत में नरेंद्र मोदी अमित शाह जी को प्रधानमंत्री के दौड़ में नहीं आने देंगे आप देखिए सितंबर तो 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 की, राजनी की राजनीति है जो सितंबर में होने वाला है राजनीति का खेल उसकी शुरुआत जगदीप धनखड़ जी के इस्तीफे से हुई मग आता करा तुमचं सरकार आहे ना अर्थमंत्री तुमचेच आहेत ना तुम्ही आश्वासन दिलेलं आहे तुमच्या जाहीरनाम्यात भाजपच्या ज्या सरकारमध्ये तुम्ही आहात तुम्ही कशाला मुख्यमंत्री व्हायला पाहिजे मी धर कॅबिनेटमध्ये हा विषय तरी मांडा ना कॅबिनेटच्या पुढल्या बैठकीमध्ये हसन मुश्रीफ तुम्ही हा विषय मांडा जो तुम्ही सांगता येतो हा विषय मानने की जी नोंद है जनते समय देखिये नियम और कानून की तरह काम नहीं हुआ है चौदह हजार पुरुषों को लाडली बहनों का फायदा हो गया उसका मतलब क्या है कौन कितने करोड़ का घाटा सरकार को पड़ा है ये जो सुविधा थी ये सीनियर सिटीजन महिला को नहीं थी साठ के ऊपर जो महिलाएं थी उनके लिए लाडली बहन योजना का लाभ नहीं था लेकिन अढ़ाई लाख ऐसी महिलाएं हैं जिसकी उम्र साठ साल से ज्यादा है उनको भी ये ये लोगों ने भी फायदा लिया और लगभग साढ़े चार से करोड़ का घाटा बोझ सरकार की तिजोरी पर आ गया साढ़े चार से करोड़ समझ लीजिए महिलाओं के नाम पर पुरुष खाते हैं है साठ साल की उम्र से ज्यादा महिला है जिनको ये नियम नहीं बिठाया था उसने भी लिया दो लाख से ज्यादा महिलाओं ने तो सरकार में तरह से अराजकता फैली थी चुनाव जीतने के लिए पात्रा निर्विड़ सत्य अर्थात सर्वसाम से व्यासपीठ सत्य लाइव न्यूज धन्यवाद